मित्रांनो तुम्हाला सर्वांचं सा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे आज देवेंद्र फडणवीस केसरी भव्य जीव असं बैलगाडा शर्यतीचं मैदान भरलं होतं आणि याच मैदानात मागच्या वर्षी धमाका घातलेला तो म्हणजेच की आपला पब्लिकचं भिचा शिरसवडीकरांची रायफल आज जबरदस्त पाळली आहे सेमी फायनलला गाडी कडण लागली फायनलला पण नशिबाने गाडी कडण लागली पण ला त्यानं आज करून दाखवलं आज त्याचा ती सामन्यामध्ये तीन नंबर झालाय दादा मागच्या वर्षी एक नंबर झालेला आणि ह्या वर्षी तीन नंबर झालाय काय सांगाल गुलाल घेतोय दर मैदानात रायफल आपला की बैल या मैदानात चांगला पाळाय सारखी फाटी दगड वगैरे काय नाही फाटीला त्यामुळे या मैदानात बैल चांगला पोहतो आजचं नियोजन कसं काय झालं होतं आजचं नियोजन लावलं तर बाव ड्रायवर अचूत साहिल आम्ही लावलेलं नियोजन आता मागच्या वर्षी एक नंबर केला होता या वर्षी पण म्हणजे एक नंबर झालाच असता थोडक्यासाठी आपली गाडी बाहेरने लागली काय सांगाल त्याविषयी काय मनात काय चालू होतं तुमच्या काय नाही बैला बाहेरनं ना काय फरक पडत नाही बाहेरनं बनलं की थोडाफार फरक पडणारच सेमी फायनल एकदम जबरदस्त झाला जसं लोकांचं म्हणणं होतं एक प्रकारचा तो फायनलच झाला सेमी विषयी काय सांगाल दादा नाही आम्हाला पण वाटत नव्हतं गाडी आपली लागल म्हणून बाहेर नसल्यामुळं पण बैल चांगलाच पळाला आजारातन बैल आता उठलाय त्यामुळं रुटीन घेत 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 चांगल्या स्पीड वर यायला बैला लागत पण बैल ला अजून पण पळते काय त्याबद्दल नाही लागले बिघले त्याला काय कळत नाही पळताना स्पीड होता होत स्पीड आता पहिल्या रुटीन वर आलाय बैल <coughs> आज नियोजन कसं काय झालं होतं केलं होतं आपण काय वाटलं होतं स्पीड लागल गाडीला नाही एवढा अंतर तो बैल आपल्या आमच्या डोक्यात होता आणि दोन वर्षापासून त्या बैलावर पळायची इच्छा होती आमची स्वतः इच्छा होती तोच बैल फक्त राहिला होता की रायफल वर पळाला नव्हता म्हणजे सगळ्या तुम्ही पळालाय कोणत्या बैला चांगली वाटते नाही चांगली पळाली गाडी वादळ आज कोणी आणली गाडी आज तू ड्रायव्हर कशी आणली गाडी काय गाडी चांगली आणली सेमी बद्दल काय सांगायला टीचा सेमी होता नाही बैल बाहेर नसल्यामुळे आम्हाला पण दाखधूक वाटत होती पण बैल चांगलाच पळाला जसा बैल पहिला पळत होता एक दोन तीन महिन्याच्या अगोदर तसा बैल आता पळायला लागलाय बैल जरा आजारी होता मागच्या महिने दीड महिने जसं तुम्ही गाडीवर टाकली पब्लिक किंग तसं आज पब्लिक न बी दाखवून दिलं म्हणजे त्याचं फायनल आहे ते पब्लिक न पण आज पण दाखवून दिलं त्यानं काय ना दोन दोन्ही खांद कडच आहे त्याला काय फरक पडत नाही कड नसमत नसू काय गेल्या टायमिंगला तुम्ही हिथी डावीनं पळून पब्लिक न एक नंबर केला होता प्रत्यक्षाला ना आता हिथ उजवीनं म्हणजे दोन्ही खांदे पब्लिक न काय टेन्शन नसतं बाय स्पीड मध्ये काय तर बैल आतला पळाला सोडत नाही बैलको स्पीड मध्ये काय जाणवत पब्लिक नसतो कारण अनेक जण म्हणतात की बाबा कडण लागली की माईक बंद का पण तुम्ही तसं नाही म्हणत की माईक चालू ठेव ठेवा म्हणून सांगितलं काय फरक पडत नाही वगैरे काय सांगाल दादा आपले करून दाखवलं म्हणजे गेल्या वर्षीचा एक नंबर पटका पटकवला होता आणि चालू वर्षीचा तीन नंबर पटकवलाय भरपूर आनंद आहे कारण कडण न पळण्या मधून जमीन जमीन फरक आहे तरी पण आपला कडेचा बादशी आहे त्यामुळे अडचणीचा विषय काय नाही आणि तटीची लढत झाली पब्लिक न पळणं काय कोणाचं काम नाहीये सेमी फायनल कसा झाला तुमच्या दृष्टीने सेमी फायनल कशा मित्राच्या गाड्या लागल्या सगळ्या एकमेकात सतागुती राहते थोडीशी काय करायचं सगळीजण म्हणा होती हा फायनलच झालाय हो होश्यात म्हणजे गाडीच होत्या तशा तीनही गाड्या टप होत्या जी होती आमच्या शिरची पिंटू शिटची त्यातच होती बाबांची त्यातच होती त्यातच सगळी फायनल त्यातच खरा फायनल होता सगळ्यात महत्वाचं म्हणजे कॉकटिलची गाडी तुमच्या मध्ये होती तुम्ही फायनल लाख ती दोन नंबरला तुम्ही पिंटू ला भेटण्यासाठी गेला आमची मैत्रीच आहे काय कॉकटेल जरी झालं माझा आहे पाकऱ्या जरी झालं माझा आहे आमच्यात आमच्यात रोष किंवा असं मतभेद काही नसते म्हणजे बाकीचे बाबा ह्याची गाडी सीमेला टाकली की शक्यतो ही करत नाही पण अनेक वेळा बघितले पिंटू शेड तुमच्याकडे येतात तुम्ही पिंटू मतभेद मत नाही काय आम्ही आता ओळखीचा एक नंबर केला तर पिंटू शेट घरी नेऊन बायलांची मिरवणूक काढून घरी नेऊन पूजन वगैरे करून पाठवलं त्या टाइमिंगला गाडी त्याच मध्ये म्हणजे असं नाही की बाबा असं म्हणजे ते शेट बी आम्हाला पर्क पकडत नाही आम्ही शेटला पर्क पकडत नाही कारण कॉक केली गाडी तर मला वाटतं दोनदा झाला कुठे सीमेला तरी पण तुम्ही त्या दिवशी निमसोडला गाडी ती पळावली होती अरे ऐका की रेट्रेदरला तिने आमची गाडी मारली होती आम्ही रायपाळ मथर वडगाव मैदानामध्ये घोटण ती पळाली आम्ही मथर पळावलो तर त्यांनी मारली म्हणजे असं काही नाही बाबा त्यांनी मारली काय ना आम्ही मारली काय ते म्हणजे आपली एक लागली तरी असं तुम्हाला शुभेच्छा करतो